या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं जे समाजासाठी काम करतात आणि समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर जे युवक काम करतायत त्या युवकांना दाबण्याचं काम प्रशासन करतंय. कुठल्याही युवकांचा कुठलेही सहभाग नसताना प्रशासनाने युवकांना ज्या नोटीस दिल्या त्या हे चुकीच्या आहेत आणि त्याचा निषेधच आहे. हे अशा कितीही नोटीस दिल्या तरी समाजासाठी हे युवक कधीही मागं हटणार नाहीत, एवढीच आमची अपेक्षा आहे आणि आम्ही समाजासाठी कायम या प्रवाहात असू.
सतरा तारखेच्या घोषणेनंतर तेवीस तारखेला बीडमध्ये जी महाराष्ट्रातील सर्वात लास्ट सभा जी होणार आहे त्या सभेच्या दरम्यान इशारा जे आम्ही जे नाव दिलेलं आहे, जरांगे पाटीलने जे नाव दिलेलं इशारा, ते राज्य शासन आणि बीड जिल्हा पोलीस प्रशासन यांनी काहीतरी त्याचा गैरअर्थ काढलेला आहे. किमान प्रत्येक आमच्या समाजसेवेत जे सामाजिक काम करणारे लोक आहेत त्यांना दोन दोन तीन तीन तास पोलीस स्टेशनमध्ये बसून त्यांना विविध पद्धतीने टॉर्चर करण्याचं काम जिल्हा पोलीस प्रशासनाकडून झालेलं आहे. प्रत्येक वेळेस त्यांना एकशे पन्नास देऊ, नोटीस देऊ, एकशे सातशे देऊ, एकशे दहाचे देऊ, अशा पद्धतीने आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना असं वाटतं की ह्यांना दाबल्यानंतर सभा ही अयशस्वी होईल, पण असं होणार नाही. जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन असो किंवा राज्य शासन, माझं या समेक स्वयंसेवक या नात्याने मी तुम्हाला आपल्याला आवाहन करतो किंवा ही सभा रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. लाखोच्या संख्येने आमचा समाज बांधव इथं काम करणार. दहा हजार पेक्षा स्वयंसेवक आम्ही तीन दिवसापासून इथं आम्ही रात्रंदिवस काम करतो. लक्षात घ्या, ही सभा कमी किती नोटिसा दिल्या तरी रोख रोखण्याला अशक्य असून ही सभा यशस्वी होणार.
मराठा नेत्यांना ट्रॅक्टर देऊ नका, पोलिसांची चारशे जणांना नोटीस, आंदोलकांनी व्यक्त केलाय संताप. मंडळी, बीडमध्ये तेवीस डिसेंबर रोजी मनोज जरांगे पाटील यांची जाहीर निर्णायक इशारा सभा होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून जवळपास चारशे जणांना नोटीस पाठवण्यात आल्या. मराठा समन्वयकांनी याबद्दल संताप व्यक्त केलेला आहे. बीडमध्ये तेवीस डिसेंबर रोजी मनोज जरांगे पाटील यांची जाहीर आणि निर्णायक इशारा सभा पार पडणार आहे आणि या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून जवळपास चारशे जणांना नोटीस पाठवण्यात आल्या. मराठा समन्वयकांनी याबद्दल संताप व्यक्त केलेला आहे आणि सरकार नोटीस आडून मराठा आंदोलकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप मराठा समाज आता थांबणार नाही असा देखील म्हण समाज सांगतोय. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत माघार नाही असा निर्धार मराठा बांधवांनी बोलून दाखवलाय. तर सभा शांततेत पार पाडण्यासाठी या नोटिसा बजावल्या असल्याचं पोलीस महानिरीक्षक ज्ञानेश्वर चव्हाण यांनी सांगितलंय. दरम्यान बीडमधील सभा ही जंगी होणार आहे याची जोरदार तयारी सुरू आहे. या सभेसाठी भव्य असं मैदान तयार करण्यात आलेलं आहे. याची साफसफाई पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी आता स्टेज उभारणीचं काम देखील पूर्णत्वाकडे आलं आहे.
येणाऱ्या लोकांसाठी तब्बल तीनशे क्विंटल खिचडी देखील तयार केली जाणार आहे. वैद्यकीय टीम देखील या ठिकाणी सज्ज करण्यात आलेली आहे. मराठा समन्वयकांनी ही सगळी माहिती या दरम्यान दिलेली आहे. तर मग मंडळी, मुंबईतल्या सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर नोटीस दिली असं गिरीश महाजन यांनी सांगितलंय. याबद्दल बोलताना गिरीश महाजन म्हणालेले आहेत की यांच्याकडून बातमी आली की ट्रॅक्टर सगळे भरून मुंबईकडे चला, म्हणून पोलिसांना थोडी काळजी घ्यावी लागेल. जरांगे पाटील यांचा मोर्चा असल्याने थोडी काळजी घ्यावी लागेल असं मुंबईतल्या सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर नोटीस दिली असेल असं म्हणण्यात आलेलं आहे. नोटीसी आल्या म्हणून आम्ही थांबणार नाही, मनोज जरांगे पाटील यांचं स्पष्टीकरण. आणि याच मुद्द्यावर बोलताना मनोज जरांगे पाटील पुढे म्हणाल्यात की बीडमधील सभा ही शांततेचा कार्यक्रम आहे. जरी कितीही नोटीसी आल्या तरी आम्ही आमच्या हक्कासाठी लढणार आहोत. नोटीसी आल्या म्हणून आम्ही थांबणार नाही आणि अशा नोटीसींना आम्ही जुमानणार नाही, अशा पद्धतीचा इशारा यावेळेस सरकारला देण्यात आलेला आहे.